कोणी बघितलं तर म्हणेल का बापरे काही बाई काय काम बीम करते की नाही घरात, पण काय करणार, झालं होतं माझं किचन असं. कारण असं होतं त्याच्यामागे की दोघांच्याही एक्झाम चालू होत्या, द्वितीची आणि हर्षची, त्याच्यामुळे ना जराही तिकडे लक्ष दिलं जात नव्हतं किचनमध्ये. त्यांना सोडायला जा, मग आणायला जा, आणि आल्यानंतर मग परत काय लिहिलं, आज काय लिहिलं, मग उद्या काय, परवा काय, याच्यातच पूर्ण दिवस निघून जायचा. आणि त्यांना आता सवय पण अशी लागली आहे ना, जर मी त्यांच्याबरोबर बाजूला बसून राहिले तरच त्यांचा अभ्यास होतो. जर आई बाजूला नसेल तर ते सरळ, द्विती तर सरळ सांगते, नाही तू कुठेच नाही जायचं, तू इथेच बसायचंस. आणि होतंही तसंच, मी जोपर्यंत तिच्या बाजूला बसलेली आहे तोपर्यंतच तिचा अभ्यास चालू असतो. ॲक्च्युली ही सवय बॅड आहे. तुम्ही जर तुमची मुलं लहान असतील ना तर ही सवय अजिबात लावू नका, त्यांना त्यांचा त्यांचा अभ्यास करण्याची सवय लावा. आता द्वितीला ऑलरेडी ती सवय लागली आहे आणि तिची ती सवय आता जात पण नाही आहे. तर असू देत, चला. मी इथे आता भाजी करून घेते, कारण मला तुम्हाला जे स्टार्टिंगला किचन दाखवलं ना ते किचन आवरायचं होतं, त्याच्यासाठी म्हटलं आधी ना यांच्या पोटापाण्याची सोय करून ठेवते, म्हणजे ना मध्ये मध्ये डिस्टर्ब करणार नाहीत. मग त्यांच्याच आवडीची भेंडीची भाजी केली, कारण जर भाजी आवडीची नसेल ना मग त्यात पण जेवताना पण हेच नको असंच पाहिजे, किंवा मग भाजी आवडीची नसेल तर त्यांना भरवावंही लागतं. भेंडीची भाजी छान झाली होती, म्हटलं शिजली आहे की नाही बघूया. तर मी अशा प्रकारे चेक करते, एक छोटा पीस घेते आणि त्याच्यामध्ये जे काही चमचा वगैरे असेल ना तो असा त्याच्याने कट करून बघते. छान मस्त एकदम सॉफ्टली कट झाली ना तर मग छान शिजली असं मला वाटतं. म्हणजे ही माझी पद्धत आहे, बरोबर आहे की चूक आहे मला माहीत नाही, पण मी अशाच पद्धतीने चेक करते. मस्त छान झाली होती, तिचा भेंडीचा काही कलर वगैरे काळा वगैरे पडला नव्हता. तर नंतर म्हटलं चला आता हे सगळं ना मी हॉलमध्ये आणून ठेवते, कारण किचन पूर्ण मला रिकामं हवं होतं. कारण हे डबे वगैरे जे सगळं आहे ना ते सगळं मी तिथे किचन ओट्यावरच सगळं क्लीन करणार होते. आणि ॲक्च्युली ह्या मांडणीचं होतं कसं माहिती आहे, इथे ना म्हणजे डबे ठेवल्यानंतर ना पुढे बऱ्यापैकी रिकामी जागा शिल्लक राहते. मग असं हातामध्ये कोणती पण वस्तू पटकन आली ना की मग ती जागेवर ठेवण्याऐवजी चला दिसते ना जागा रिकामी ठेवा, दिसते जागा रिकामी तर ठेवा, असं होत जातं. ही 8-8 दिवसाला साफ करावी लागते ती, म्हणजे जरी वस्तू वगैरे पुढच्या एक्स्ट्राच्या काढल्या ना तरी ती बऱ्यापैकी छान क्लीन होते. पण आता काय झालेलं आहे, एक्झाममुळे खूप मोठा गॅप पडला होता, त्याच्यामुळे डबे वगैरे सगळंच खूप खराब झालं होतं. म्हटलं चला सगळं एकदा छान क्लीन करूया म्हणजे चांगलं वाटेल. सगळे डबे वगैरे मी प्रत्येक वेळेस असं खाली म्हणजे रिकामे करून नाही घासत, कारण ना जेव्हा त्यातलं सामान संपतं ना त्यावेळेस तो डबा रिकामा होतो, तेव्हा तो ना नवीन परत रिफिल करायच्या आधी तो डबा घासला जातो. पण आता ह्यावेळेस म्हटलं नको, थोडा त्रास होईल, थोडा वेळ लागेल, पण जरा चांगलं व्यवस्थित क्लीन करून घेऊया. मग मी प्रत्येक डबा ना छोटी वाटी वगैरे जे काही असेल ते सगळं बऱ्यापैकी मोस्टली खाली करूनच सगळं घासून घेतलं. आणि ना मग सगळे डबे वगैरे घासून घेऊन हॉलमध्ये एक ओढणी टाकून घेतली आणि त्या ओढणीवरनं सगळे डबे असे क्रॉसमध्ये पालथे ठेवून दिले आणि फॅन तर चालूच होता आणि मस्त सुकून दिले. आणि हे ना डबे घासण्यासाठी मी विमचं लिक्विड यूज केलं, साबण वगैरे नाही यूज केला, कारण साबण यूज केला ना आता उन्हाळ्यामध्ये ना भांडे पटकन कोरडे होतात, मग तो साबण बऱ्यापैकी भांड्यांवर ना व्हाईट डाग पडतात किंवा साबणाचे ते डाग पटकन निघत नाही. तसं विम लिक्विड थोडंसं पाण्यामध्ये घेतलं आणि मग त्याच्याने जर क्लीन केलं ना तर भांडे पण छान निघतात आणि घासायला किंवा ते भांडे धुवायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर जे हे काही कडप्पे आहेत ना त्याच्यावर पण विमचं लिक्विड असं स्प्रे करून घेतलं आणि मग ते पण ना आधी पुसून घेतलं. पुसून बघितलं तर ते खास काही एवढं निघत नव्हतं. मग मस्त काथाने वगैरे असं घासून घेतलं, त्याच्यानंतर छान क्लीन झालं होतं. मग आता चला सगळं घासून वगैरे क्लीन, कडप्पे वगैरे छान पुसून झाले होते. आता म्हटलं चला हे डबे परत ठेवण्याची वेळ आली होती, तर ते सगळे एका वेळेस जेवढे जास्तीत जास्त जमतील ना तेवढे डबे मी घेऊन जायचा प्रयत्न करत होते, म्हणजे एका राऊंडमध्ये काम होईल. नंतर हर्षला पण वाटलं चला आईला थोडी हेल्प करूया, मग तो पण माझ्या मागे मागे त्याला छोट्याशा हातात त्याच्या एक दोन जेवढे काही डबे येतील तेवढे घेऊन येत होता. लहानपणी म्हणजे मी लहान असताना काय व्हायचं ना, जेव्हा आम्ही आईला असं क्लिनिंगला हेल्प करायचो ना तर डबे आणायची म्हणजे मांडणीवरून काढायचे आणि परत नेऊन ठेवायचे. हे म्हणजे लहान मुलांचं आमचंच काम असायचं. तर त्याच्यामध्ये डबे ठेवताना काय प्रॉब्लेम व्हायचा तेव्हा माहिती आहे का, म्हणजे शेप साईजनुसार ते ठेवले जायचे, म्हणजे आधी छोटा मग थोडा मोठा थोडा मोठा, पण ना वरच्या मांडणीवरचा डबा खाली किंवा खालच्या मांडणीवरचा वरती असं व्हायचं. आणि मग त्या आईला काम करताना तसं झालं ना का तर तिची चिडचिड व्हायची. पण मग मला असं प्रश्न पडायचा की का जमत नाही मला हे, का लक्षात राहत नाही. पण ते आत्ता समजते, कारण ते काम माझ्या रोजच्या सवयीचं नव्हतं ना, ते मी कधीतरी करायची काम जेव्हा हेल्प करायचे असेल, म्हणजे रोज जेवण बनवणं, कारण त्या डब्यांचा यूज माझा रोज नव्हता म्हणून ते तसं व्हायचं. आणि आता मी अशी आहे म्हणजे मी कुठे दुसरीकडे असेल ना तरी मी फोनवर म्हणजे मिस्टरांना किंवा मुलांना सांगू शकते की हां बाबा ह्या डब्यामध्ये ह्या ठिकाणी हे हे ठेवलेलं आहे. म्हणजे हे कन्फर्म झालं की त्यात माझी काही चूक नव्हती, त्या सिच्युएशनची चूक होती. चला असू देत. नंतर संध्याकाळी मुलांना पोहे खायचे होते. मला आज अजिबात कंटाळा आला नव्हता, कारण मांडणीचा मी लूक दाखवलाच तुम्हाला ना, ती मांडणी क्लीन झाल्यानंतर ना एवढं समाधान वाटत होतं ना, त्याच्यामुळे अजून काम करायला छान वाटत होतं, म्हणजे असं कंटाळा वगैरे काय आला नव्हता. रात्री जेवण तर आम्ही बाहेर करणार होतो, बाहेर जेवायला जाणार होतो. मुलांना पोहे खायचे होते, मिस्टर पण ऑफिसवरून आले होते, त्यांनाही पोहे खायचे होते. म्हटलं चला सगळ्यांसाठी छान पोहे करूया. चला तर आम्ही मस्त पोहे वगैरे एन्जॉय करतो. होप सो आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.